श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत श्रावण महिना आहे. हा महिना अत्यंत पवित्र आणि असा सात्विक आहे. शंकराची, आपल्या भगवान शंकरांची सेवा करण्याचा योग या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक भक्ताला येत असतो. शिवलीला अमृत हे एक धार्मिक ग्रंथ नसून आध्यात्मिक असं साधन आहे, ज्या ज्याच्यातून जे वाचताना ऐकताना जणू काही परमेश्वराच्या लीलांचा साक्षात्कार आपल्याला होत असल्याचा अनुभव येत असतो. शिवतत्वाची अनुभूती आणि भगवान शंकर हे वैराग्य, करुणा आणि समत्व यांचे मूर्तिमंत स्वरूप आहेत आणि शिवलीला अमृत वाचल्यानं ही तत्व अंतःकरणात आपल्या जागृत होतात. आणि शिवलीला अमृत जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपला राग, लोभ, मोह, अहंकार या विकारांपासून मन शुद्ध होत असतं. शिवभक्तांच्या सर्व शिवभक्तांसाठी हा एक श्रावण महिना म्हणजे जशी काही आपल्या भगवान शंकराची, म्हणजे मी काहीच नाही सर्व शिव आहे असं होण्याची, अहंकार विरहित भाव निर्माण होण्याची जणू ही पर्वणीच आहे. तर कर्म असेल, भक्ती असेल, ज्ञान असेल यांचा समन्वय या ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलेला आहे. या ग्रंथात फक्त कर्मकांड न राहता त्यामागील भाव, तत्त्वज्ञान आणि साधनेचा उद्देश स्पष्ट होत असतो. सोप्या भाषेत जर सांगायला गेलं तर मोक्षमार्ग प्राप्त करणारा असा हा शिवलीला अमृत ग्रंथ आहे. तर या ग्रंथाची महिमा जर विचारात घ्यायला गेली तर ही सेवा म्हणजे केवळ वाचन नव्हे तर श्रद्धेने नित्यनियमाने हा ग्रंथ वाचून इतरांना त्याचा बोध आपल्याला करून द्यायचा आहे. ही आपल्याला काय करायचं आहे ते आता मी तुम्हाला सांगते. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हण स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की मिळतील. आता बघा, आपल्या मनुष्य जन्म हा जन्म देण्याचं काम हे आपले भगवान ब्रह्मदेवाने केलेलं आहे. पालनपोषण आपले भगवान विष्णूच करतात, पण मोक्ष देण्याचं काम भगवान शंकराचं आहे. तर त्याचप्रमाणे आपले जे हे तीन पिता आहेत, या तिन्ही पितांकडून आपण आपल्या जीवनाचं सार्थक कसं करून घ्यायचं त्या बाबतीत आज मी सांगणार आहे. तर गुरुचरित्र ग्रंथ जसं आपण कुठल्याही महिन्यात वाचन करू शकतो, पठण करू शकतो, पण श्रावण महिन्यात नवनाथ पारायण आणि शिवलीला अमृताचं पारायण हे घरोघरी केलं जातं. आपल्याला त्यातून त्या शिवलीला अमृताच्या या पारायणातून हे पारायण कसं करावं, किती दिवस करावं, एकदिवसीय करावं, त्रिदिवसीय करावं का सात दिवसाचं करावं, सर्व नियम नियमांसहित मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम ते का करावं, तर गडांतर यामुळे गडां गडांतर टळतं, मनोकामना पूर्ण होतात, परमेश्वराची कृपा प्राप्त होण्यास व पापातून मुक्तता होण्यासाठी किंवा संतान प्राप्त प्राप्तीसाठी, सांसारिक अडचणी निवारण्यासाठी आपल्याला भगवान शिवाची पूजा, शिवलीला अमृताचं पारायण करायचं आहे. या पारायणामुळे शारीरिक, आर्थिक आणि मानसिक वेदनेतून आपली मुक्तता होते. शिवमंत्र पठण करताना, नामस्मरण करताना संकटातून मुक्तता आपली नक्कीच होणार आहे. या उपासने या उपासनामुळे, शिवस्तोत्रामुळे, शिवमंत्रामुळे आपल्या सर्व केलेल्या कर्माचं आपल्याला या ठिकाणी फळ प्राप्त होणार आहे. प्रत्येक दिवस हा महत्त्वपूर्ण आहे. सोमवारी तुम्ही जर सुरुवात केली, आता पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे, तर सुरुवात जर तुम्ही ह्या पंचवीस जुलैपासूनही केली तरीही चालणार आहे. श्रावण महिना हा त्या दिवशीपासून सुरू होत आहे. तर पारायणाचे नियम हे काही जास्त नाही आहेत. हे पारायण तुम्ही तीन दिवसाचंही करू शकता, सात दिवसाचंही कस करू शकता किंवा पंधरा दिवसाचंही करू शकता. पंधरा दिवसाचं यामुळे, कारण शिवलीला अमृताचे अध्याय हे पंधरा अध्याय आहेत, पण हे अध्याय फार मोठे आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशी तुम्ही पाच अध्याय पठण करू शकता. दु जर तुम्ही एक दिवसीय करत असाल तर पूर्ण दिवस तुमचा त्याच्यात जाणार आहे. शिवलीला अमृत ग्रंथ फार मोठा आहे, याचं एक दिवसीय पारायण करणं खूप कठीण आहे. पण ज्या वेळेला तुम्ही तीन दिवसाचं पारायण करता त्यावेळेला तुम्ही दोन दोन अध्याय घेऊ शकता आणि ज्या वेळेला तुम्ही सात दिवसाचं पारायण करता त्यावेळेला देखील तुम्ही दोन दोन अध्याय घेऊन हा ग्रंथ सात दिवसात संपूर्ण करू शकता. नियम फक्त एवढंच आहे की तुम्ही ज्या म्हणजे तुम्ही त्रिदिवसीय करताय, एक दिवसीय करताय की सात दिवसाचं करताय की पंधरा दिवस वाचणार आहात, तेवढा काळ तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. शक्य असेल तर कांदा लसूण देखील तुम्हाला वर्ज्य आहे. जर तुम्हाला जमत असेल तर पारा ज्या वेळेला आपण ज्या वेळेला आपण पंधरा दिवसाचं हे पारायण करतो त्यावेळेला आपल्याला दररोज एक अध्याय पठण करायचा आहे. मग शिवलीला अमृत करत असताना हे नियम आपल्याला नक्की पाळायचे आहेत. अगदी मासिक धर्माच्या दिवशी जेव्हा तो संपतो, मासिक धर्म जेव्हा संपतो त्या दिवशीपासून देखील तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. ज्या दिवशी पारायणास सुरुवात तुम्ही करणार आहात त्या दिवशी भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपल्याला उपासना करायची आहे आणि भगवान शंकरांना भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्याला एकशे आठ, अकरा, एकवीस असे बेल अर्पण करायचे आहेत ज्याच्या त्याच्या पद्धतीने. आणि देव तो बेल अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र बोलायचा आहे. पारायणाचा महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ आहे. कधीही बघा तुम्ही रुद्राभिषेक ज्या वेळेला करता त्यावेळेला तो पारायण काळ म्हणजे सॉरी ज्या वेळेला तुम्ही रुद्राभिषेक करता त्या तो प्रदोष काळातच केला जातो. आणि जेव्हा पारायण देखील तुम्ही जर वाचायचं असेल तुम्हाला तर तुम्ही प्रदोष काळातच हे पारायण करायचं आहे.
चार ते आठपर्यंत तुम्ही पारायण करू शकता, पण ए पारायणाची वेळ एकच ठेवा. सतत पारायणाची वेळ बदलू नका. म्हणजे मला मूड आला म्हणून मी सकाळी वाचायला लागले, मला दुपारी वाचावं ला वाटलं, मला संध्याकाळी वाचावं वाटलं, असं नाही. एकच वेळ ठरवा. पण ही ही सेवा करत असताना ही सेवा तुम्हाला देवघरासमोर बसून करायची आहे. ही सेवा करत असताना आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तो कसा करायचा ते सांगते. उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यात हळद, कुंकू, अक्षता, फूल ठेवायचं आणि सं संकल्प करायचा, आपलं गोत्र सांगायचं आणि संकल्प करत असताना आपली इच्छा बोलायची. आणि शिवलीला अमृताचं पारायण तुम्ही एक दिवसीय करत असाल, त्रिदिवसीय करत असाल किंवा सात दिवसांचं किंवा पंधरा दिवसांचं करायचं करत असाल, हे बोलायचं आणि आपली इच्छा व्यक्त करायची आणि भगवान शंकरांना विनंती करायची की माझं हे पारायण तुम्ही पूर्ण करून घ्या. हे झाल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून घरातल्या देवघरासमोर बसून पठण करायचं आहे. शिवपिंडीवर पहिले अभिषेक करायचा आहे. शिवपिंडीवर अभिषेक करत असताना तुम्ही तो अभिषेक रुद्राभिषेक पठण करून देखील करू शकता किंवा जर कोणाला रुद्राभिषेक पठण करता येत नसेल त्यांनी यूट्यूबला लावून द्या. जर तेही शक्य नसेल तर त्यांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्राचा जाप करावा आणि शिवपिंडीला अभिषेक, पाण्याचा अभिषेक करावा. शिवपिंड ही स्वच्छ करून परत त्याला आपल्या जागेवर ठेवायचं, म्हणजे देवघरातल्या त्याच्या जागेवर ठेवायचं. शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं, बेलपानं अर्पण करायचं, निळं फूल असेल तर निळं फूल अर्पण करा आणि प्रार्थना करा आणि नंतर सेवेला सुरुवात करा. पहिल्या दिवशी जी सेवा केली म्हणजे संकल्प सोडल्यानंतर आपल्याला परत दुसऱ्या दिवशी संकल्प करायचा नाही. पण आपण दररोज देवघरात देवघरात देवाची पूजा करतो. देवाची पूजा करत असताना आपण आता श्रावण महिना आहे तर आपण रुद्राभिषेक हा दररोज घेणार आहोत. तर मग रुद्राभिषेक झाल्यानंतर लगेच या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता किंवा प्रदोष काळातच शक्यतो तुम्ही या गोष्टी करायला हरकत नाही. आणि याचं उद्यापन जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही ब्राह्मणाला दान करू शकता किंवा शिवमंदिरात जाऊन तुम्ही सव्वा किलो तांदूळ असतील किंवा सव्वा पावशेर तांदूळ आणि एक वस्त्र असं भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आपण दान करायचं आहे. आणि प्र शिवलीलामृत हे ऋणमुक्तीसाठी, गर्भधारणासाठी, गडांतर टळावा यासाठी या पारायण हे पारायण केलं जातं. सर्व रोगातून मुक्ती या पारायणामुळे होत असते. आणि ज्या वेळेला वाचनाचा ठा ठराविक काळ तर आहेच, पण प्रत्येक अध्यायानंतर हर हर महादेव असा जय जयकार आपल्याला करायचा आहे. कुठे कुठे अडथळा आला तर दुसऱ्या दिवशी तेच स्थळापासून सुरू ठेवायचं आहे. शिवलीला अमृत हे शिवलीला अमृताचं पारायण केल्यानंतर मनशांती, सुखसमृद्धी मिळते. शिवकृपेने अडचणी दूर होतात, पापांचा नाश होतो, पुण्यवृद्धी होते, मृत्यूपक्षात मृत्यूपक्ष पश्चात सद्गती मिळते असे शास्त्र सांगते. शिवलीला अमृत ही केवळ ग्रंथसेवा नसून ती एक शिवभक्तीची साधना आहे, जी मनाला निर्मळ करते, अंतःकरणात शिवभाव जागवते आणि साधकाला आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गावर नेत असते. शिवलीला अमृताचा संपूर्ण पारायण करताना व ते झाल्यानंतर आपल्याला हर हर महादेव या प्रकारे जय जयकार करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.